कल्याण पश्चिमेतील महत्वाच्या रस्त्यांसाठी आणखी पन्नास कोटींचा निधी आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याला यश सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्ते कामाचे भूमिपूजन सुरू राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण पश्चिमेतील प्रमुख रस्त्यांच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणासाठी आणखी पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे आमदार विश्वनाथ भोईर यांनी या निधीसाठी पाठपुरावा केला असून त्यामुळे आता पावसाळ्यात उद्भवणाऱ्या खड्ड्यांच्या समस्येतून कल्याणकरांची सुटका होणार आहे या निधीच्या पहिल्या टप्प्यातील सिमेंट कॉन्क्रिटीकरण कामाच्या भूमिपूजनाला प्रारंभ झाला आहे यावेळी झालेल्या भूमिपूजन सोहळ्याला आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शिवसेना उपनेत्या बऱ्याच दिवसापासून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे हा पाठपुरावा चालू होता की एम ए मांडीतून मला थोडा तरी निधी द्या जेणेकरून काही महत्त्वाचे रस्ते जे आहेत ते रस्ते आपल्याला करता येते आणि त्या पद्धतीने त्यांनी एकूण पन्नास करोड रुपये आपल्या कल्याण पश्चिमसाठी त्यांनी देऊ केलेले आहेत त्याच्यामध्ये ज्या महत्त्वाचे एकदमच महत्त्वाचे रस्ते आहेत ते रस्ते आपण घेतलेले आहेत त्याच्यातले तीन रस्त्यांचं आज भूमिपूजन झालेलं आहे आदेश्वर चौ चौक येथे जे काळा तलाव जैन सोसायटी तिथला अंध अंतर्गत रस्ता त्याच्यानंतर सर्वोदय सोसायटी जी आहे पत्रिपूरच्या बाजूला त्या रस्त्याची आता मी उद्घाटन घेलो खरोखर एवढी अवस्था खराब आहे म्हणजे आपण असं नाही समजायला पाहिजे की ते मुसलमान आहेत जाऊ दे तिकडं काम नको परंतु ते कसे जातात येतात ते जेव्हा मी ते, ते गाडीतनं गेलो मी बोला अरे हा रस्ता कुठल्या प्रकारचा आहे तो रस्ता म्हणजे जे जरुरी होता तो रस्तासुद्धा त्याचंसुद्धा आपण भूमिपूजन केलेलं आहे उंबरड्याला एक रस्ता आहे ज्या रस्त्यावरूनच सतत भांडणं चालू असतात आणि त्या रस्त्याचा रस्ता होणे फार गरजेचं होतं अशा ह्या तीन रस्त्यांचा आज जवळजवळ तेरा ते चौदा करोड रुपयांचा निधी जो आहे त्याचं भूमिपूजन आपण आज केलेलं आहे पुन्हा पुढच्या दोन दिवसांनी आपण उरलेलं जे काम आहे मागच्याच वेळेला आपण जवळजवळ दोल नऊ ते दहा करोड रुपयाची जी कामं होती तीन कामं त्यांचं भूमिपूजन केलं होतं आपण सर्व लोक होतात तेव्हा हे टप्प्याटप्प्याने आचर्संता लागायच्या आधी ही सर्व उद्घाटनं आपल्याला ओळखाचे आहेत त्यामुळे पुढच्या आठवड्यात किंवा दोन तीन दिवसात साधारणतः आपण सर्व बाकीची उरलेली भूमिपूजन करणार आहोत असा एकूण पन्नास करोडचा निधी या कल्याण पश्चिमेसाठी माननीय एकनाथजी साहेब यांनी आपल्याला दिलेला आहे